Alibaba आणि चाळीशीतले चोर हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि अ, ह्यात आपले सगळे लाडके आणि यंग कलाकार आहेत. बाय हार्ट हे सगळे कलाकार खूप यंग आहेत आणि त्यातलाच एक कलाकार माझ्यासोबत आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता subodh bhave. दादा, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसा आहे?
मस्त मस्त, नेहमीप्रमाणे.
आणि अ, नावावरूनच काहीतरी कळलं होतं जेव्हा पोस्टर आउट झालं होतं की काहीतरी वेगळं आहे आणि आता जेव्हा मी ट्रेलर बघतोय तेव्हा पूर्णपणे वेगळी कथा आहे. काय सांगशील? खरं तर व्हिडिओ कॉलवर तुमची सुरुवात झाली होती रिहर्सलची आणि आत्ता एक मस्त भट्टी जमली आहे, काय सांगशील?
आनंद आहे की आता हा चित्रपट रिलीज होतोय. माझ्यासाठी या वर्षातला माझा रिलीज होणारा पहिला सिनेमा आहे, त्यामुळे अर्थातच उत्सुकता खूप आहे. लोकांनी त्याच्या पहिल्या घोषणेपासनं त्याच्या प्रत्येक टीजरला, गाण्याला, पोस्टला खूप आवर्जून खूप मनापासून पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेत. त्यामुळे खात्री आहे की लोकांना हा चित्रपट नक्की आवडेल. आता प्रत्येकाला विनंती एवढीच आहे की आवर्जून वेळ काढा. मुलांच्या दहावी बारावीच्या परीक्षाही संपतायत, त्याच्यामुळे आवर्जून वेळ काढा, कारण अशा प्रकारचा सिनेमा जगला तर या प्रकारचं धाडस करणारे अजून सिनेमे मराठीमध्ये निर्माण होतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबियांना, मित्रमंडळींना घेऊन जा आणि सिनेमागृहात जाऊन या चित्रपटाचा आनंद घ्या.
आणि आता इतकी वर्ष इंडस्ट्रीचा अनुभव आणि चाळीशी नंतर आपण बऱ्याच बोलतो की आपण एक आपल्यामध्ये ठहराव येतो. तू काय सांगशील, काय बदल आणि ही फेज किती एन्जॉय केलीस?
एन्जॉय करतोच आहे की अजून चाळीशीतच आहे मी अजून. एन्जॉय करतोय. काही गोष्टी तुम्हाला असं वाटतं की काही काही गोष्टी तुम्ही मिस करता, काही काही गोष्टी तुम्हाला आवडतात. एक कधी कधी ती विशीतली बंडखोरी पण तुम्हाला हवीशी वाटते, कधी कधी चाळीशीतला आलेला थोडासा शहाणपणाही तुम्हाला हवासा वाटतो. या सगळ्यामध्ये मी मिस करतोय की म्हणजे एकच गोष्ट मला फक्त वाईट वाटली की चाळीशीनंतर आता विशीतले अनेक रोल मी करू शकत नाही. <laughs> एवढी एक गोष्ट सोडली तर अदरवाईज मला कुठल्याही प्रकारचं असं आता आपलं वय वाढलं, अरे संपलं सगळं, असं मला काही वाटत नाही आहे. काही रोल मी नाही करू शकत. कामाच्या बाबतीत मला खरंच वाईट वाटतं की अरे मला एक कॉलेजमधल्या आता पंचवीशीच्या किंवा विशीतल्या एखाद्या तरुणाची लव्ह स्टोरी करायची असेल किंवा त्याचा एक बंडखोरीचा एखादा सिनेमा असेल तर आता मी तो नाही करू शकत.
पण आता तू म्हणालास की सुरुवात झाली आहे सिनेमानी, तुझा सिनेमा येतो संगीत मान अपमान, परत तू आता एक डबिंगही केलं आहे सावरकरांच्या मूवीसाठी, तर त्यासाठी शुभेच्छा खरं तर. आणि मी विचारेन की कोणती आयुष्यातली फेज, म्हणजे विशीतली, तिशीतली किंवा आत्ता चाळीशीतली, कोणत्या फेजनी तुला खूप काही शिकवलं आणि अ, कोणती एक छान फेज गेली लाईफमध्ये, काय सांग?
नाही नाही, सगळ्याच फेज तुम्हाला शिकवत असतात. असं काही फेज नसते की ही तुम्हाला जास्त शिकवते, ही कमी शिकवते. आपल्याला सातत्याने रोज आपल्या आयुष्यात नवीन नवीन घटना घडत असतात आणि ती प्रत्येक घडणारी घटना तुम्हाला काहीतरी नव्याने शिकवत असते, जगण्याला सामोरं जायला शिकवत असते. आणि ते तुमच्या शाळेपासून चालूच असतं तुमचं शिक्षण. आजही एखादी घटना पुढच्या आयुष्याला काहीतरी कलाटणी देणारी असते, कलाटणी देणारी ठरू शकते. त्याच्यामुळे असं असं काही नाही की ही फेज तुम्हाला शिकवते आणि ही फेज शिकवत नाही. मला तुम्हाला आयुष्य हे फक्त शिकवण्यासाठीच आहे आणि ते तुम्ही डोळे उघडून शिकलात तर आनंद आहे, नाही शिकलात तर तुम्ही आज जसे आहात तसेच राहता.
बेस्ट फेज कोणती सांगशील, की शाळेमधली होती की कॉलेजमधली?
असं नाही सांगू शकत गं. शाळेमधली फेज तेव्हा आपल्याला खूप कंटाळा येतो की अरे रोज उठून अभ्यास करायला लागतो, होमवर्क वाटतं. आता असं वाटतं की रोज उठून पैसे कमवायला लागतात, घरच्यांना खायला लागतं. प्रत्येक फेजमध्ये त्याचे आता प्रत्येक फेजमध्ये त्याचे जसे प्रोज अँड कॉन्स असतात, त्यामुळे एकच फेज बेस्ट असं नाही सांगू शकत आपण.
पण आता मगाशी आम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही जे चाळीशीत येऊ पाहतात त्यांनी अ, एक लाईफकडे बघायचा दृष्टिकोन कसा आहे, तर आम्हाला एक काय मंत्रा द्यायला आवडेल तुला?
काहीच नाही मंत्रा. पूर्ण आयुष्य जगा, थोरोली जगा, प्रामाणिकपणे जगा.
आणि खूप एक्साइटमेंट आहे, कारण का खूप प्रश्न आहेत आम्हाला जे तुम्ही अ, एकदम असे जपून ठेवलेत, राखीव ठेवलेत.
बघितल्यानंतरच आता विचारा.
Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.